जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे खासकर महाराष्ट्रातील महिलांसाठी, कारण की मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत महिलांना आता सहावा हप्ता देण्याबाबत मित्रांनो एक शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भात महाराष्ट्रातील महिलांना आता जो हप्ता आहे सहावा तो मिळणार आहे. तर कोणत्या महिलांना तो मिळणार आहे, कसा मिळणार आहे, सर्व अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर तो निर्णय पहा मित्रांनो, निर्णयामध्ये दिलेलं असं आहे की राज्यात संयुक्त निवडणुकांच्या भूमिकांवर महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता मित्रांनो संपलेली आहे आणि निवडणुकांच्या भूमिकांवर निवडणुका हे यशस्वीरित्या पार पडलेल्या आहेत. तरीही राज्यात आचारसंहिता संपल्यामुळे सर्व थकीत योजनांचे हप्ते वाटपास सुरुवात झालेली आहे. ज्यामधील एक महत्त्वाची योजना म्हणजे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचा सहावा हप्ता निवडणुकीच्या अगोदरच मुख्यमंत्र्यांनी हा जाहीर केलेला होता, पण अजूनही महिलांच्या खात्यामध्ये तो जाहीर झालेला नाही आहे. तर तुम्हाला सांगतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये अशी रक्कम महिन्याला दिली जात असते आणि याच योजनेचा सहावा हप्ता अजूनही राज्यामध्ये मिळाला नाही आहे. भूतपूर्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर महिन्याचे राहिलेले पैसे महिलांना आता नोव्हेंबर महिन्यात मिळणार आहेत आणि आचारसंहिता संपल्यानंतर लगेच त्यांना दुसऱ्या दिवशी हे पैसे जमा होणार आहेत, ही माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली होती. आणि मित्रांनो आचारसंहिता आता संपलेली आहे आणि तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयाची रक्कम पडणार आहे अशी माहिती मिळत आहे. आणि स्पष्ट मित्रांनो याच्या बाजून अजून स्पष्टता आली नाही आहे, मात्र महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम उद्या जमा होणार अशी माहिती मिळत आहे. तुम्हाला याबद्दल जर काही अपडेट असेल, म्हणजे काही जर तुम्हाला हे वाटत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.